नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वर्षभरासाठी लागणारा काळा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आपण आजच्या व्हिडिओत एक किलो मिरचीचा काळा मसाला तयार करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपल्या मसाल्यासाठी आपण वरीलप्रमाणे गरम मसाले घेतलेले आहेत. इथे आपण जावित्री घेतली आहे दहा ग्रॅम.
एक किलो मिरचीसाठी जायफळ दोन घेतले आपण. शंभर ग्रॅम तेजपान घेतलं आपण एक किलो मिरचीसाठी. हे दगडफूल घेतलं आपण एक किलो मिरचीसाठी पन्नास ग्रॅम. बडीशोप घेतली आपण ही साठ ग्रॅम. आपण हिंग खडा घेतला एक किलो मसाल्यासाठी साठ ग्रॅम. मसाला विलायची घेतली साठ ग्रॅम. शहाजिरे घेतली साठ ग्रॅम. दालचिनी घेतली साठ ग्रॅम. लवंग घेतली साठ ग्रॅम. हळकुंड घेतले आपण हे दोनशे ग्रॅम. खसखस घेतली आपण अडीचशे ग्रॅम. आपण हे मिरे घेतले एक किलो मिरचीसाठी दोनशे ग्रॅम. कर्णफूल घेतला आपण पन्नास ग्रॅम. आपण हिरवी विलायची घेतली वीस ग्रॅम. आपण जिरे घेतले पन्नास ग्रॅम. त्रिफळा घेतला आपण वीस ग्रॅम. आपण या मेथ्या घेतल्या, पण याच्यात काय करायचं, एवढ्या नाही टाकायच्या आपल्याला, पोह्याचे दोन चमचे मेथ्या टाकायच्या फक्त. वीस ग्राम ही सुंठ घेतली आपण. रामपत्री घेतली दहा ग्रॅम. आपण आता हे खोबरं आहे ना किसणीनं किसून घेणार आहे किंवा बारीक तुकडे करून घ्या. म्हणजे एक किलो खोबरं घेतलं आपण. आपण दीड किलो धने घेतले. आपण हे काळ्या मसाल्यासाठी दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्या. पण लवंगी मिरची घेतली आठशे ग्रॅम घेतली. ही आपण बेडगी मिरची घेतली का कलर येण्यासाठी दोनशे ग्रॅम. इथं मी हळकुंड आहे ना हे फोडून घेतले आणि तळल्या जावा म्हणून लवकर सगळं हळकुंड आहे ना तळल्या जात.
सर्व मसाले भाजण्यासाठी थोडंसं तेल घेतलंय.
लोक ही आम्ही लोखंडी कढाई घेतली का का जाड आहे आणि जळत नाही वस्तू. मी आता तेल टाकणार आहे, थोडंसं टाकणार आहे, म्हणजे आपल्याला हळ म्हणजे तळून घ्यायचे असं तळल्या गेले पाहिजे छानपैकी म्हणून. आता मी या तेलामध्ये हळकुंड टाकणार आहे तळण्यासाठी.
आपण हे दोन मिनटं चांगले तळूस म्हणजे फुगले पाहिजे, तळून झाले पाहिजे, मग काढायचे. तर दोन मिनिट आपण छानपैकी तळले गेले, खूप मस्त फुलले पण. आपण आता हे काढून घेणार आहे. जास्त आपण थोडं तेल काढून घेणार आहे. हळद तळायला जास्त टाकलं होतं, हे तेल काढून घेऊ याच्यामध्ये, थोडंसं थोडंच ठेवायचं. हां, आपण लागन तसं परत ॲड करू शकतो. पण तळून घेणार आहे छानपैकी. मंद गॅसवर तळायचं. हिंग पण छान फुलवतो मस्तपैकी. आता हिंग आपला तळून झाला, छानपैकी फुलला आहे बघा. कर्ण फुल घेतले. आता हे तळून घेऊ आपण छानपैकी. मस्त कमी गॅसवर, म्हणजे मंद गॅसवर भाजायची छानपैकी. गडबड करायची नाही, कच्चं राहिलं नाही पाहिजे. छानपैकी भाजून झालं आहे आपलं मस्तपैकी. आता आपण ही मसाला विलायची घेतली, छानपैकी भाजून घ्यायची. मंद असताना भाजायची, खूप छान मस्त भाजल्या गेले पाहिजे. थोडं तेल टाकायचं याला पाहिजे तसं, कारण तळल्या गेले पाहिजे. दोन ते तीन मिनटं छान भाजून घेतले आपण. आता काढून घेतले तरी चालेल. मस्तपैकी आपण ह्या लवंगा टाकल्या. आता छानपैकी असे भाजून घ्यायच्या कमी याच्यावर, जास्त जळून नाही द्यायच्या. आपण छानपैकी दोन मिनटं भाजून घेतले आहे. आता आपण काढून घेणार आहे. छानपैकी फुगले आहे मस्त सुंदर.
मसाला भाजण्यासाठी गरजेनुसार थोडंसं तेल टाकून घ्या.
हिरवी विलायची ती पण दोन मिनटं तीन मिनटात मस्त भाजून होते छानपैकी.
आता आपण काढून घेणार. दोन मिनटं झाले आपले, छानपैकी तळल्या गेली, खूप कलर चेंज झाला आहे. आता काढून घेऊ आपण याला. आपण आता टाक जायफळ आपण फोडून घेतले, आता तेलात टाकणार आहे, तळून घेणार आहे छानपैकी. आता आपण काढून घेणार आहे. छानपैकी तळल्या गेलं हे बघा, कलर चेंज झाला आहे मस्त. ही जावित्री आपण आता हिला तेलात टाकणार, छानपैकी तळून घेणार. हे टाकायचं छानपैकी भाजले गेली, आता आपण काढून घेणार आहे. दोन वेळ गरज पडेल तसं तेल घेत राहा, जास्त पण नको व्हायला, काही नाही, मापात म्हणजे जसं लागेल तसं थोडं थोडं. आपण ही दालचिनी तेलात टाकली, छानपैकी भाजून घ्यायची मंद याच्यात. बघा किती छान मस्तपैकी दालचिनी फुगली आहे, सुंदर भाजल्या गेली आहे. आता मस्त खरपूस वास सुटला आहे, सुगंध आहे त्याला. आपण हे मिरे टाकणार आहे आता, छानपैकी भाजून घेणार मस्तपैकी, अशी छानपैकी हे करून घ्यायची, अशी भाजून घ्यायची सुंदर. इतके छान मस्त भाजले गेले बघा. आपण मस्त काढून घेणार आहे आता. आपले झाले कमी गॅसवर भाज, जास्त नाही भाजायची, कारण काय होतं का जळतं, मग ते वास येतो. त्रिफळा टाकणार आहे, मस्त अशी छानपैकी भाजून घ्यायचे. छानपैकी आपण दोन मिनटं भाजून घेतलंय, खूप छान भाजलं बघा. थोडं तेल टाकून घेणार आहे, कमी पडलं ना त्याच्यामुळे. सुंठ घेतली, सुंठ छानपैकी तळून घ्यायची, पैकी भाजले गेले बघा सुंठ. आपण बडीशोप टाकली भाजायला थोडी.
आता आपण बडीशोप छानपैकी भाजल्या गेली बघ, कलर चेंज झाला. आता आपण काढून घेणार आहे. शहाजिरे टाकणार आहे. आता पाहिजे आपण छानपैकी मस्त भाजत आली आहे, मस्त शहाजिरे भाजले, छानपैकी आता भाजल्या गेले मस्त, बघा सुंदर भाजले. आता आपण याला काढून घेणार आहे. आपण जिरे भाजून घेणार आहे छानपैकी. छानपैकी मस्त खरपूस जिरे भाजले गेले बघ, काढून घेणार आहे. आपण हे माहिती आहे दोन पोहे खायचे चमचे आहे ना ते घेतले. छानपैकी थोडेसे भाजून घ्या, मंद गॅसवर भाजायचे. साहित्यामध्ये मी पूर्ण पाकिट दाखवलं, पण आपण दोनच चमचे घ्या. गेली छानपैकी बघ, कलर आला खूप छान. याला आपण रामपत्री घेतली आहे, ही मस्तपैकी तळून घ्यायची आपल्याला. त्या डब्यात ते तळल्या गेलं, खूप सुंदर झालं आहे बघ.
इथे आपण पन्नास ग्रॅम दगडफूल घेतलेले आहे, ते सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. एकसारखं हलवत ठेवा, म्हणजे ते छान भाजल्या जाईल.
छानपैकी भाजून घेतलंय आपण, सुंदर भाजलं गेलंय. हां, जास्त जाळायचं नाही ते. आता काढून घेणार, खसखस टाकणार आहे. खसखसला तेल सुटतं म्हणून तेल टाकायचं नाही खसखसला. कशी बिगर तेलातच भाजायची मंद गॅसवर. ते जरा हिला दोन तीन मिनटं लागतील, तसं बाकीच्याला दोन मिनटं लागले.
अशी मंद गॅसवर भाजायचे छानपैकी असे मस्तपैकी भाजून झाले बघा, मस्त गुलाबी गुलाबी कलर आला, छानपैकी भाजले गेले. आता मी काढून घेणार आहे. आता आपण तेजपान तर भाजून घेणार आहे छानपैकी. थोडं तेल टाकावं लागेल. भाजले ते आपण मग आता काढून घेऊ. आता काढून घेताना काय करायचं, हे रा हे राहिलेले आता हे झाले काढून घेऊ, आणि जे राहिलेले ते परत आता थोडेसे राहिलेले ते परत भा टाकून घेऊ भाजून आपण अशाच प्रकारे.
आता आपले गरम मसाले सर्व भाजून झालेले आहेत आणि आता आपण धने भाजणार आहोत.
पण आता धणे भाजून घेणार छानपैकी. आता काय करणार आहे, सगळे एक करून सगळे भाजून घ्यायचे छान. कढई छोटी असल्यामुळं माझ्याकडे जी आहे ती कढई ठेवली छोटी, कोणाकडे मोठी असली तर एकदम पण भाजू शकतात. माझ्याकडे छोटी कढई आहे, मग मी थोडे थोडे करून सर्व भाजून घेणार आहे. छान मस्तपैकी भाजले गेले आता, सुंदर कलर आलाय बघा. आता आपण हे काढून घेऊ,
व अशाच पद्धतीने सर्व धने आपण भाजून घेणार आहोत.
टाकणार आहे. हां, एक मस्तपैकी मंद गॅसवर भाजून घ्यायचं छानपैकी. मस्त असं गुलाबी होस्तोवर भाजायचं छानपैकी. कमीच गॅसवर भाजायचं बरं, पण मोठ्या गॅसवर नाही भाजायचं कारण जळण ते. पण मस्त कलर आलाय आता सुंदर. आता आपण काढून घेणार आहे. का छानपैकी मस्त कलर आलाय त्याला सुंदर. तेल थोडं थोडं करून भाजून घेणार आहे आपण आता. आता आपण ही बेडगा मिरची घेतली, छानपैकी अशी भाजून घ्यायची मस्तपैकी थोडी थोडी करून. बाकीची राहिलेली पण आपण अशी थोडी थोडी करून भाजायची, कारण
एवढ्या जिन्नस आपल्या भाजून झालेल्या आहेत.
आपण काढून घेणार आहे. छानपैकी आता भाजले आहे मस्त, काढून घ्यायचे. आता आपल्याला धन्यामध्येच मिक्स करणार आहे आपण आता. आता आपण ह्या लाल भाजून घेणार लवंगी मिरची.
अशी थोडी थोडी करून भाजून घेणार, बाकीचे गेले काढून घेणार आहे. सर्व अशा थोड्या थोड्या करून भाजून घेणार आहे आपण आता. बघा छानपैकी भाजले गेले. आता आपण झालंय भाजून मस्तपैकी छानपैकी भाजले आहे बघ, अशा सुंदर कलर आला. आता आपण हे मसाले धने पण आपण याच्यात एकत्र केले सगळे असे धने मिरच्या सगळे एकत्र झाला. आता त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, आपण जे मसाला भाजला खडे मसाले हे आपण याच्यात मिक्स करणार. आपण हे सर्व असं मिक्स करून घेणार आहे सर्व असं धने आणि मसाला सगळं एकत्र असं सगळं मिक्स करून घ्यायचं असं छानपैकी मस्त.
आता आपण किसून घेऊन भाजलेलं खोबरं वेगळ्या कॅरीबॅगमध्ये कुटण्यासाठी देणार आहोत. हे सर्व व्यवस्थित पॅक करून नेऊन जवळील कांडप केंद्रातून त्याचा मसाला तयार करून आणा.
मस्त काळा मसाला झाला आपला सणसणीत. आता आपण हिंग भरायच्या आधी मसाला भरायच्या आधी थोडा हिंग खाली टाकायचं बरणीमध्ये. हिंग का टाकायचा आपल्याला, छान वास राहतो हिंगाचा, मस्त राहतो खाली. आता हे झणझणीत मस्त आपला काळा मसाला आपण बघा आता बरणीत टाकू मस्त छानपैकी. एका वर भरून ठेवायचा. बरणी भरली ना तर मस्तपैकी काय करायचा, तुम्हाला लागन तेव्हा काढून घ्यायचं, पॅक झाकण लावून ठेवायचा, म्हणजे जेणेकरून वास म्हणजे जात नाही, छान राहत. बघा किती मस्त कलर आला आहे, चॉकलेटी चॉकलेटी मस्त आहे. बरोबर पाच बरण्या भरते, पाच किलोची, एक एक किलोची ना.